तर मस्त इथं मी स्वस्तिक वगैरे काढलंय. इथं खंडेराव महाराजांचा फोटो ठेवलाय मम्मींनी आणि इथं गणपती बाप्पा म्हणून सुपारी ठेवली आणि खंडेराव महाराजांचं टाक म्हणजेच आपल्या देवाऱ्यातलं देव ठेवले आणि इथं घट वगैरे मांडायचंय. कारण की आजपासून चंपाषष्ठीचं पारायण स्टार्ट होते खंडेराव महाराजांचं.
6 दिवसाचं म्हण.
6 दिवसाचं पारायण आहे. मल्हारी महात्म्य हा त्यांचा ग्रंथ असतो, तो त्याचं पारायण करायला लागतं. तर हे बघा मम्मीला मस्त नवरात्र आहे 6 दिवसांचं. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मम्मी आज पूजा मांडताय. पूजा कसली तर आजपासून खंडेराव महाराजांचं नवरात्र स्टार्ट होतं आहे, म्हणजे चंपाषष्ठीला खंडेराव महाराजांची यात्रा असते. तर त्यानिमित्ताने आमच्या गावात पण यात्रा असते खंडेराव महाराजांची आणि 12 गाड्या ओढल्या जातात. तर ते आणि आजपासून ते नवरात्र स्टार्ट होतं आहे. तर मम्मी ही नवरात्र वगैरे धरले आणि मी पण पारायण करणार आहे, आत्या पण पारायण करतातच. तर मम्मी तीच पूजा मांडताय. चला मी तुम्हाला दाखवते काय काय करताय त्या. हे बघा इथं मस्त पूजा वगैरे मांडताय मम्मी.
ते काय राहिले.
आणि आतू मग खंडेराव महाराजांचं 5 दिवस पारायण पण करणार आहे. काय नाव आहे त्या पुस्तकाचं, मल्हारी महात्म्य.
मला लई मारता.
हां मी पण वाचते, मी देशमाईल होते ना त्याची पारायण करायची. बघू आत्यांनी आज म्हणजे आत्याचं लवकर झालं, दुपारी जर मला टाईम भेटला तर मी पण करत, माझी पण इच्छा करायची. म्हणजे मी देशमधले होते तर कायम करायचे. माझे पप्पा तो उपवास पकडायचे ना, तर मग नवरात्र धरायचे ते, मग पारायण मी करायचे. इथं मम्मी उपवास करता, तर आता आत्तू पारायण वाचताच, तर मी पण करत आता यावेळेस. हे बघा आजपासून स्टार्ट झालं आहे मार्तंड भैरव षडरात्रोत्सवारंभ आणि चंपाषष्ठी 26 तारखेला आहे. तर किती दिवस आहे? 1 2 3 4 5 6 दिवस आहे. 5 दिवस नाही, 6 दिवस आहे. मम्मी 6 दिवस आहे, 5 दिवस नाही आहे.
दिवा करा. जाऊ दे ना असू.
तुम्ही 5 दिवस म्हटले म्हणून.
घटी कुठून आली?
मस्त वाटाणा बनवलं इथं आणि वाटाण्यासोबत खायला पोळ्या बनवून घेते. बटाट्याची चटणी बनवली आहे, पोळ्या पण बनवून झालाय. चला तर मग मी मस्त जेवण करून घेते. यांचं पप्पांचं तर जेवण झालंय, मम्मीला तर उपवास आहे आणि आत्या पारायण करताय, तर मग त्यांचं कधी होतं काय माहीत, मीच राहिली जेवायची. तर चला मी जेवण करून घेते आणि नंतर कपडे धुते. हे बघा आत्याचं इथं चालू आहे पारायण.
आला त्याने अत्यंत तीक्ष्ण व अमोघ बाण.
तर आत्ताच माझे कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मी मम्मींसाठी मस्त खिचडी बनवते. तर मस्त खिचडीसाठी बटाटे वगैरे परतून घेतले तर इथं कढाई ठेवली, यामध्ये मस्त मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेतले. यांचं चालू इथं जेवण. तर आत्ताच खिचडी बनवून झाली. मम्मी त्या तर यायला नाही बोलल्या, त्या म्हणे अजून काही मला भूक नाही आहे. मग मी थोड्या वेळाने म्हटलं चला, तोपर्यंत माझे कपडे सुकलेले होते, तर हे धुणं, तर मी धुणं वगैरे काढून आणलं. आता यांच्या घड्या वगैरे घालून ठेवते, तोपर्यंत मम्मी त्या पण येतील. तर चला मस्त कपड्यांच्या वगैरे घड्या घालून घेतल्या आणि मला आज हे टेरेसवरचं सगळं क्लीन करायचं आहे. इथं बघा किती माती वगैरे झाली, तर सगळं हे मला साफ करून घ्यायचं आहे. आणि या झाडांमध्ये पण आहे ना खूप माती झाली. तर चला मस्त क्लीन वगैरे करून घेते सगळं. मस्त इथं हे सगळं व्यवस्थित लावून ठेवलं आहे, झाडून वगैरे घेतलं आहे. आणि आता फक्त इकडचं हे सगळं झाडायचं आहे आणि ह्या झाडांखाली जी माती ती काढून झाडून घ्यायची. तर चला मस्त सगळं क्लीन वगैरे करून झालं आहे, म्हणजे झाडून झालं आहे, फक्त कुंजे वगैरे भरायचे बाकी. दम लागला मला एवढं करता करता. हे बघा मस्त क्लीन झालं आहे सगळं, इकडं पण झालं आहे. आता मस्त फ्रेश फ्रेश वाटतंय. आत्ता शनकूर झाला आणि आता मस्त फ्रेश वगैरे झाली. आता मला बनवायचा आहे स्वयंपाक, पण काय भाजी बनवा तीच समजत नाही. आता मम्मीला त्यांना विचारते काय बनवायची, आणि मम्मीला पण काय फराळाचं बनवायचं आहे ते पण माहीत नाही. तर चला काय बनवावं बघते, मम्मीला विचारते आणि मग बनवून घेते. तर चला आज मला मस्त पिठलं बनवायचं आणि बाजरीच्या भाकरी. तुम्हाला काय बनवायचं आहे उपवासाला?
काहीच नको बनवू ऐक तर.
का बरं?
कर आता कुठं काय करती.
मग काय उपाशी राहायचंय का आज? मम्मी आणि पप्पा चालले गाईचं दूध काढायला.
साला जर उठला तर लय आनंद. हा ना ग सायली.
स्वयंपाक तर झालाय म्हणून माझा, आणि मम्मी त्या टीव्ही बघताय, तर चला मी पण थोडासा टीव्ही बघते त्यांच्यासोबत. लागली का मालिका तुमची? झाला टीव्ही चालू?
झाला झाला.
झाला ना? बंद पडला होता, आज चालू झाला.
बंद पडला होता, डोळं डोकं दिसत.
<laughs> मम्मीचे केस वाईट झाले ना, त्याच्यामुळे मम्मीने झाकून घेतले.
हे काय केलं ग?
मी काय केलं?
हे बाय, तुमचं फोन आलाय खाली, काय तीन तीन आले बाय.
ए बाबा, <laughs> म्हणजे आता आम्हाला फोन कळत नाही का?
कुणाकडे बोट लावते आणि कुणाकडे ठेवायचे आहे ते मला नाही माहिती, ते कळतच नाही, पण ते आलं ते पाय, ते कसं काय ते बंद कर एकदा हे पाय.
म्हणजे टीव्ही आम्ही बंद पाडला, फोन आम्ही बंद पाडला.
ते मी बंद करत नाही, मी सीधा करून दिलं.
जाऊ दे बाई, नको बडबड कर, जाऊ दे.
ते खाली बटन करा अगोदर पहिले.
ते बटन बंद कर पहिली.
तुमच्याकडे फोन दिला आणि तुम्ही लगेच घालून टाकलं कुणाकडे जर ते
गेलं.
गेलं, एका मिनिटात गेलं.
हा, आलं का? बरं झालं.
आपलं येत नाही, त्याचं नाही काही.
त्याला घाबरत आहे त्यांच्या फोनला.
ये बाय, आता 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 पुन्हा बटन बंद कर. झालं का बंद? आता आजीची खाली झाली का?
जाऊ द्या हो, ते नाही आम्हाला यायचं, जा फोन करा.
ते आल्यावरच जेवतील ना सगळे, मग तेव्हाच करू भाकरी.
बरं चालेल चालेल.
चालेल ना? मला काय वाटलं भाकरीच नाही झाल्या.
कधी केलं?
तुम्ही फिरायला गेले होते तेव्हा.
एवढं लवकर?
तुम्हाला नाही खायचं काय आज? मम्मीला उपवास आहे. उपवास म्हणजे उपाशी राहण्याचे ते <laughs> नियम पाळताय, त्या काही खाणार नाही आज. फायनली आमचा टीव्ही पण चालू झालाय. तर चला आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं आणि मम्मी त्या बघा किती सिरियस मालिका बघताय सगळे. मम्मीचं निम्म लक्ष मालिकावर, निम्म लक्ष इकडं तिकडं राहतं. मम्मी त्या तर गेल्या झोपायला आणि हे दोघं बघताय इथं मालिका. हॅलो, काय चाललंय? तुम्ही कधीपासून मालिका बघायला लागले?
इकडं मालिका.
मग बसले एक सहज. Okay, sorry, my mistake. हां, तर चला मी पण घेते झोपून. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. बाय बाय. बाय बाय बोला.
Bye bye.